नमस्कार मंडळी, झी मराठीवरील navri mile hitlerla ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. मालिकेचं वेगळं कथानक आणि कलाकारांचा दमदार अभिनय यामुळे ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका बनली आहे. असं असून सुद्धा या मालिकेच्या वेळेत बदल केल्यामुळे या मालिकेचा TRP खूपच खालवला आहे. त्यामुळे आता चॅनलला ही मालिका बंद करावी लागत आहे. सध्या या मालिकेच्या शेवटच्या भागाचं शूटिंग सुरू आहे. मालिकेचा शेवट नक्की कसा होणार याकडे सर्व प्रेक्षकांच्या नजरा लागल्या आहेत. याबद्दल आता मालिकेतील अंतरा हे पात्र साकारणारी अभिनेत्रीने या मालिकेच्या शेवटाची हिंट दिली आहे. तर अंतराने नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीमध्ये सांगितलं आहे की मालिकेत AJ आणि leela यांची पुढची गोष्ट मलाही पाहायला आवडेल, पण मालिकेचा नेमका शेवट कसा होईल हे आम्हा कलाकारांना सुद्धा माहिती नाहीये. लीलाचा अंतराची स्मृती परत आणण्याचा प्रयत्न सुरू आहे, पण स्मृती परत आल्यानंतर भांडणं होतील कदाचित. पण लीलासाठी माझ्या मनात प्रेम आहे, तिने मला या घरात आणले, त्यामुळे ती एजेसाठी आणि लीलाच्या प्रेमासाठी सगळं काही सोडून देखील जाऊ शकते. आता नेमकं पुढं काय होईल हे प्रेक्षकांना नंतरच कळेल. एवढं निश्चित सांगेन की प्रेक्षकांना अपेक्षित असलेला मालिकेचं गोड शेवट मात्र नक्की पाहायला मिळेल. दरम्यान navri mile hitlerla या लोकप्रिय मालिकेच्या शेवटच्या भागाचं शूटिंग सध्या सुरू आहे. ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.